नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
बाळ माझा नवरदेव झाला बाई आपल्या नशिबान. बाळ माझा नवरदेव झाला बाई आपल्या नशिबान. आई वडिलाच्या पाया पडते बासिंगान. आई वडिलाच्या पाया पडते बासिंगान. असं वऱ्हाड उतरलं पानामळ्याच्या सऱ्याला. असं वऱ्हाड उतरलं पानामळ्याच्या सऱ्याला. नवरदेव माझा बाळ हुंडा मागतो सासऱ्याला. नवरदेव माझा बाळ हुंडा मागतो सासऱ्याला. मोठ्याचा नवरदेव परण्या निघाला दुपारा. मोठ्याचा नवरदेव परण्या निघाला दुपारा. परण्या निघाला दुपारा, निंब नारळ उतारा. परण्या निघाला दुपारा, निंब नारळ उतारा. वऱ्हाड उतरल आंबा सोडून पिपरी खाली. असं वऱ्हाड उतरल आंबा सोडून पिपरी खाली. आंबा सोडून पिपरी खाली, बाळ मोत्याच्या छत्री खाली. आंबा सोडून पिपरी खाली, नवरदेव मोत्याच्या छत्री खाली. असा नवरदेव बाई बुट काढी तो घाली तो. असा नवरदेव बाई बुट काढी तो घाली तो. बुट काढी तो घाली तो, फॅशन नाशिकची दाखवितो. बुट काढी तो घाली तो, फॅशन नाशिकची दाखवितो. मैना लाग मागण बाई कानात कर्ण फुल केली. मैना लाग मागण कानात कर्ण फुल केली. कानी कर्ण फुल केली, सावळी मैना जुन्या सोयऱ्याला दिली. कानी कर्ण फुल केली, सावळी मैना जुन्या सोयऱ्याला दिली.